नमस्कार सर.
नमस्कार.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपला सावदा शहरात प्रत्येक बूथवर आपण काय तयारी केलेली आहे, किती कर्मचारी आहे, याबाबत आपल्याकडे काय माहिती आहे सर?
नमस्कार. सर्व सावदा नगरवासियांना,
काय?
सर्व सावदावासियांना या तर्फे खूप खूप अभिनंदन की ते लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या उत्सवामध्ये खूप उत्साहाने सहभाग घेत आहेत. आणि यावेळेस 13 मई रोजी सकाळी 7 वाजेपासून आपले मतदान सुरू होणार आहे. सर्वांनी लवकरात लवकर मतदान करावे ही आमची प्रशासनातर्फे आवाहन आहे. उन्हाच्या अगोदर जितके जास्त मतदान होईल तेवढे सर्वांकरता ते सोयीचे राहील. आता मतदार 23 मतदान केंद्र आपल्या शहरामध्ये आहेत. 23 मतदान केंद्रांवर आपले प्रिसायडिंग ऑफिसर तसेच बूथ लेवलचे जे ऑफिसर्स आहेत, तीन तीन ऑफिसर्स तिथं नियुक्त केले आहे. नगरपालिकेतर्फे आपण सफाई कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. तसेच आपण मतदान केंद्रांवर व्हीलचेअर ठेवलेले आहेत. व्हीलचेअर मॅनेजमेंटकरता आपण स्काउट गाईडचे आणि आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना घेतलेलं आहे. दिव्यांग बांधवांकरता आपण रॅम्पची व्यवस्था केलेली आहे. बूथवर लाईटिंगची व्यवस्था केलेली आहे. तसेच आवश्यक ठिकाणी टेंट आपण टाकलेला आहे. आपले आगम हायस्कूलमधील तीन मतदान केंद्र आहेत. त्या ठिकाणी थीमॅटिक मतदान केंद्र म्हणून आपण बनवत आहोत आणि त्यामध्ये बनाना सिटी ची जी आपली एक प्रतिमा आहे सावदा शहराची, आपली कष्टकरी आणि शेतकरी बांधवांना समर्पित म्हणून आपण तिथं बनाना सिटीची थीम राबवत आहोत. अशा प्रकारे आपण विविध कामं सावदा शहरामध्ये केलेली आहेत. त्यात सर्वांनी QR code आपण आपल्या शहरामध्ये विविध ठिकाणी बॅनरच्या स्वरूपात लावलेले आहेत. त्या QR code scan करून आपल्याला आपले मतदान स्लिपसुद्धा डाउनलोड करता येऊ शकते. सर्व सावदावासियांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करून आतापर्यंतचे रेकॉर्ड मतदान करावे आणि आपल्या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सामील व्हावे अशी मी यातर्फे निवेदन करतो. खूप खूप धन्यवाद.
सर, आपल्या गावात 23 बूथ आहे, कर्मचारी किती आहे?
आपल्या गावामध्ये 23 बूथ आहेत. प्रत्येक बूथवर आपला एक प्रिसायडिंग ऑफिसर आहे आणि दोन बूथ लेवलचे ऑफिसर आहेत आणि एक सफाई कर्मचारी. असे प्रत्येक बूथवर चार कर्मचारी आपले नेमणूक केलेले आहेत. तसेच नगरपालिकाचाच संपूर्ण स्टाफ सुरू आहे. आपले सेक्टर ऑफिसर आहेत जितेश पाटील, आपल्या शहराकरता जे नियुक्त केलेले आहेत, ते सुद्धा आपल्या नगरपालिकेचे पाणीपुरवठा अभियंता आहेत. आणि सर्व नगरपालिकेची टीम त्या दिवशी सक्रिय राहील आणि सर्व नागरिकांना योग्य सुविधा आणि शांततेत मतदान होईल याची काळजी घेतल्या जाईल. तसेच सर्व पालकांनासुद्धा ही विनंती आहे की ते आपले छोटे बालगोपाल आणि यांनाही घेऊन मतदान केंद्रावर येऊ शकतात, जेणेकरून त्यांनाही लोकशाहीच्या उत्सवाचे एक प्राथमिक दर्शन घडेल. या पद्धतीने आपण अंगणवाडी केंद्राची स्थापना केलेली आहे. बालसंगोपन केंद्र आपण स्थापन केलेलं आहे प्रत्येक मतदान केंद्रावर नगरपालिकेतर्फे आणि तिथं आपण आशा वर्कर जे आहेत त्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत.